आमच्या नानीकडे आलोय.
काय खाल्लं?
दादू.
अरे गुलाबजाम होते ते, लाडू नव्हते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत पूजेसाठी. अ, दादांची पूजा आहे, त्यामुळे आम्ही आता जाणार आहे तिकडे. आणि त्याच्यामध्ये आता एक तर नेमका पाऊस पण येतोय. आणि स्वीटी बघू शकताय बघा, फुल तयारीत आहे, फक्त मीनाक्षी तयारीत नाही. चला मित्रांनो, आता मग हा ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा आणि त्याचे दोन शब्द ऐका.
माझे काय दोन शब्द.
इथं स्वीटीला बसायचं होतं तिच्या मामांकडे, त्यामुळे ती बसण्यासाठी तिच्या मामांकडे गेली. त्यानंतर आम्ही थेट पोहोचलो मोशीमध्ये आणि मोशीमध्ये एकदम पाव खूप ट्रॅफिक पण होतं, पावसामुळे खूप ट्रॅफिक झालं होतं. आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो ताईंच्या आणि दादांच्या जिथं वास्तुशांती आहे घराची, तिथे आम्ही पोहोचलो होतो. वरती बघतो काय भरपूर उंच होती, कारण की चौदा फ्लोअरची बिल्डिंग आहे, त्यामुळे तिथं आम्ही गाडी पार्किंग पार्किंग केली. त्याच्यानंतर थेट आम्ही लिफ्टमध्ये गेलो. तर लिफ्टमध्ये बघू शकताय की स्वीटीचा चेहरा खूपच घाबरली होती, कारण की स्वीटी कधी लिफ्टमध्ये बसलेली नव्हती. थेट वरून गेलो तर खूप छान असं वातावरण होतं, त्यामुळे आजूबाजूला आपण बघून घेऊया पाहुण्यांना भेटण्या अगोदर. त्यानंतर इथं लहान मुलं पण खेळत होते मस्त. त्यानंतर आम्हाला दिनकर दादा न्यायला आले होते. मग त्यानंतर आम्ही गेलो होतो थेट बघण्यासाठी आतमध्ये कसं आहे ग घराचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि इथं स्वीटीला मित्र पण भेटले होते खेळण्यासाठी. त्यानंतर जिथं पूजा मांडली होती थेट आपण तिथं पोहोचलो, प्रसाद आणि पाया पडलो आणि म्हटलं चला बाबा आता बाहेर बघूया काय काय आहे. इथं काहीतरी फॅनचा प्रॉब्लेम झाला होता, ते दादा शॉर्ट आउट करत होते. इथं मीनाक्षीबाई बघू शकते खूपच असते. त्यानंतर ह्या ताई स्पेशली बोलत होत्या कधी ब्लॉग करणार आहे तुम्ही म्हणून. म्हटलं चला, म्हटलं ताईंसाठी एक ब्लॉग बनवूयाच म्हटलं. आपण ऑलरेडी घराकडून ब्लॉग बनवतच आलो होतो, त्यांना माहितीच नव्हतं. तर बघू शकता इथं दाजी पण बसले होते. आणि यानंतर इथं बघतोय तर काय आमची सर्वांची जेवणं झाली होती. आणि ताई इथं एकदम कधीपासून झालं तर जेवण आणि तीन चार गुलाबजाम घेऊन बसली होती. तिला सगळ्यांच्या लेट तिचं जेवण झालं होतं, कारण की तिला जेवायची खूप हळूहळू सवय आहे. ते बघू शकताय. स्वीटीला वाटलं की चला आता बाहेर जाऊया फिरायला खेळण्यासाठी. त्यानंतर म्हटलं चला बाबा आता काय आहे. हा बोल
आम्ही आमच्या नानीकडे आलोय. गजे अं, घराचं पूजे पूजा आहे होती आज. आज त्याचं जेवण आम्ही केलंय.
स्वीटी, तू काय खाल्लं?
तू काय खाल्लं? लाडू.
काय खाल्लं?
दादू.
अरे गुलाबजाम होते ते, लाडू नव्हते.
खूप लांबून पाहुणे आले होते, त्यामुळे माझा भाचा आहे ना त्यांचं मनोरंजन करत होता. इथं मस्तपैकी डान्स चालू होता भाऊचा. म्हटलं होऊ दे आता भाऊचा डान्स, पण तो पण पळून गेला वैतागून बाहेर. नंतर थेट दाजी इथे ना बाईला बरोबर खेळ होत होते, म्हणजे एवढे वैतागले होते ते. त्याच्यानंतर म्हटलं आहे ना चला म्हटलं आता निघूया, पण इथं लेडीजचा जरा फोटो काढण्याचा कार्यक्रम चालू होता, तर तो म्हटलं फायनली पार पाडूया आणि मग निघूया. त्याच्यानंतर आहे ना आम्ही निघण्याचा ब निघालो तर बघू शकताय ताई काहीतरी पिशवीत बघत होती आणि मीनाक्षी खूप हसत होती. या ताई काहीतरी माहिती सांगत होत्या की तर लिफ्ट वगैरे कशी आणि कुठली वापरायची काय वगैरे. मग त्यानंतर आम्ही ना म्हटलं ठीक आहे, कुठले नेक्स्ट टाईम आलो तर आम्हाला माहिती पाहिजे. आम्ही फायनली लिफ्टमध्ये पोहोचलो आणि सर्वांचा एकदा फोटो काढून म्हणे असं गैरसमज झाला, पण मी ब्लॉग काढत होतो. थेट पुन्हा एकदा वरती बघितलं, जसं आलो होतं तशीच रिॲक्शन होती आमची. त्यानंतर म्हटलं आता निघूया मित्रांनो. स्वीटी आणि पवनदादा खूप मस्त खेळत होते. नक्की मित्रांनो तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.